हड. सांगते देवा तुला याच घडीला, हड. सांगते कृष्णा तुला याच घडीला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. सांगते देवा तुला याच घडीला, सांगते कृष्णा तुला याच घडीला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतीन मजला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतीन मजला. जय मल्हार पंकज दादा, जय बाळूमामा. हॅलो गोरख, जय बाळूमामा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. रामकृष्ण हरी. एक नंबर लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. बोला पंकज दादा बोला. एक नंबर लाईक डन, धन्यवाद. मनापासून अभिनंदन आहे लाईव्ह मध्ये मामीच्या. बघा मुळा नदी, हे गोरख दादा मुळा नदीचं पाणी आहे. पंकज दादा ही नदी आता अशी गेली का अशी समोर समोर अशी जाऊन इकडं आपल्या गावाकडे गेली. हा ह्या डोंगराच्या तिथं गाव आहे आपलं, तिथं गेली ती. हीच मुळा नदी अशी पुन्हा पुढं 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 आपल्या गावाकडे गेलेली ही मुळा नदी बघा. इकडे चरायला बकर घेऊन आले मी. बोला पंकज दादा बोला, गोरख दादा बोला, काय चालले? गणपती उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हड. पाऊस आहे का तुमच्याकडे? थोडा थोडा. शिवदादा जयशंकर. शिवदादा तुम्ही फारच आमच्याकडे आता दुर्लक्ष केल्यासारखं झालंय बरं. आमच्या लाईव्हला नाही काय नाही, तुम्हाला काय जास्त झाले? मामी गवळण सादर करा की. <laughs> Like done, okay okay Dadasaheb Jaishankar. करते करते. पाऊस आहे थोडा थोडा रात्री, आता पण वातावरण आहे. शिवदादा काय म्हणताय? जयशंकर. काय चाललंय गणपती उत्सवाची? कशी काय गणपती उत्सव कसं काय चालू आहे तुमच्याकडे पुण्याला? बोला शिवा भाऊ. फड पुणे तिथं काय उणे. तुम्ही विसरले आम्हाला. नाही हो दादा, तुमची काय आता नवीन फॅमिली युट्यूबला, तुम्हीच गरीबाला गरीब वहिनीला विसरले हल्ली. तुम्हालाच वेळ नाही आमच्या लाईव्हला यायला. कमेंट पण नाहीये सध्या दादा.
<laughs> आता आम्ही नवीन बाई बघतो. हो की बघते मी तुमच्या लाईव्हला लाईक करायला येते, मी लाईक करते, कमेंट करते. आता तुमचे नवीन नवीन मित्रमंडळी जमलेली आहे लाईव्हला. रोशन दादा हाय. काय चालू आहे दी? काय चालू नाही दादा, चाललंय मेंढर वळायचं काम. दीदीचं दुसरं काय चालणार आहे? शिवा दादा चालली टिंगल, वेळच नाही मोबाईलला, रेंज प्रॉब्लेम, चार्जिंग प्रॉब्लेम असं चालू आहे, त्यामुळे वेळही नाही भेटत. मीच नाही जास्त लाईव्ह घेत, रात्री घेतली होती फक्त. बाळूमामाची पालखी आली आहे आपल्या गावात, तिथून आल्यावर अकरा वाजेपर्यंत होते लाईव्हला मी. खोटं बोलू नका, आलाच नाही. <laughs> काय बोलताय, खोटं नाही बोलत, असं कधी होईल का? मी दर दिवशी तुमच्या लाईव्हला असते, दर दिवशी. कधी आठवत नाही मला मी तुमच्या लाईव्हला नाही. मी फार दरवेळेस तुमच्या लाईव्हला असते, फक्त गप्पा ऐकते तुमच्या, कारण तिथं माझं कोणी ओळखीचं पण नसतंय, मग त्यामुळे मी लई जास्त वेळ थांबत पण नाही. म्हणून ताई नाही आता हल्ली माझ्या लाईव्हला, मंगलताई पण नाही, तुम्ही पण नाही. तुम्ही आता सगळे असे नाही का मोठ्याल्या युट्यूबरशी तुमची हे झाले, त्यामुळे तुम्ही मला विसरलेच सगळे. मनुताई, मंगलताई, शिवादादा. गरीब वहिनीला कोण आता, मी अशी रानावनात बकरं वळणारी. गरीब वहिनीकडं काय नाही का? खरं खरं बोला, नुसतं काम करते का तू? काय करायचं मग रोशन दादा, पोटासाठी करावंच लागतंय. आई तर कोण घालणार ना रोशन भैया, काम करावंच लागतंय, कामाशिवाय पर्याय नाही. जय मल्हार, जय बाळूमामा. कशी तयारी चालू आहे गणपती, कशी काय चालू आहे पुण्याला दादा? नुसतं काम करते का तू? बोला, लाईक करा सर्वांनी. बोला पंकज दादा, बोला गोरख दादा, बोला. जय गजानन ताई, वाशिम जिल्हा. जय गजानन गजानन दादा, विशाल दादा बोला. किरण दादा काय म्हणताय? रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय बाळूमामा. किरण दादा येत आहे का संध्याकाळी? पंकज दादा. नव्यातली एक मेंढी येली रात्री, सकाळी घरची एक येली. नर झालाय नव्या मेंढीला आणि घरचीला मादी झाली. फड छो छो छो. आई मानते खूप गोड, आई म्हणते खूप गोड बोल. रामकृष्ण हरी ताई, रामकृष्ण हरी दादा. स्वागत मध्ये. काय चाललंय? गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. किरण दादा बोला, संध्याकाळी या बाळूमामाला. जय मामी, तुम्ही विचारा. किरण दादा म्हणत आहेत जय मल्हार, जय मल्हार. किरण दादा बोला, काय म्हणताय?
काय अडचण आहे बोला, काय प्रश्न आहे तुमचा किरण दादा? कमेंट टाका पटकन. होड तुमच्या कमेंटचं लगेच तुम्हाला आन्सर भेटलं जाईन. तुम्ही लगेच क्वेश्चन टाका. चला बोला. जय मल्हार, जय मल्हार किरण भाऊला. मामी तुम्ही विचारा किरण भाऊला. काय म्हणताय बोला ना पंकज भाऊ बोला, किरण दादा बोला. मनात संकोच न बाळगता कमेंट टाका. चला काय म्हणणं आहे तुमचं? तोंडावर बोला, मागं तर कुणी पण बोलतंय, तोंडावर बोललं पाहिजे माणसानी. चांगल्याला मागं लोक नावं ठेवी त्यात. चाल मग दी पाणी चालू झालं आता. ओके ओके किरण भाऊ नमस्कार, कुठे आहे तुम्ही? किरण दादा बोला, पंकज दादा म्हणतायत कुठे आहे तुम्ही? नमस्कार. चालते चालते काळजी घ्या रोशन भैया, बाय बाय. येत जा लाईव्हला. रोशन भैया तुम्ही सब केलंय का माझ्या लाईव्ह चॅनेलला? मुळा नदी बघून घ्या पंकज दादा, तेव्हा ही नदी आपल्या गावाकडे गेली. किरण दादा बोला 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 पंकज दादा बोला. किरण दादा काय म्हणताय बोला, काय म्हणणं आहे तुमचं? कमेंट करा पटापट. ज्यांच्या मनात काही प्रश्न असो पटापट कमेंट करून सांगायचं. होड काय काय बा नक्की काय भानगडे, माग बोलण्यापेक्षा लगेच समोरासमोर काय मनात कोणाचा काही प्रश्न असेल तर लगेच बोलून दाखवा. होड छो छो छो. खूपच जास्त पाणी आहे. हो आज पाणी जास्त आहे पंकज दादा, चांगलंच पाणी आहे बघा. नदी आता ही पार डायरेक्ट आपल्या गावाकडेच गेली ना. या बघा इथं ह्यो डोंगर ह्यो मधला आपल्या तिकडचा. बोला बोला बाळूमामाच्या नावानं सांग भले. बोला बोला किरण शेठ. होड होड. सांगते कृष्णा तुला याच घडीला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतीन मजला. घरी नंदा जाव्या सा काय म्हणतीन मजला. मामी बकर सुधारले का नाही? एवढे नाही सुधारले, आमचे घरचे बरे. हड हे बघा हे लावर आजारलं होतं रा. धनगरी ओवी येत नाही सॉरी मला, मला फक्त थोडंच येत आहे बाळूमामाचं, तेच म्हणून दाखवते. तुम्ही कुठून बोलताय ते पण सांगा. हड. आज इथे तर उद्या तिथे बिराडा मुच्या बाळू मामाची मेंढरा निघाली, बाळू मामाची मेंढर. नागेश दादा हाय, रामकृष्ण हरी.
ताई रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी दादा, काय म्हणतोय पाऊस पाणी, तब्येत कशी आहे? होडे होडे छो छो. नागेश दादा बोला, शेळ्या काय म्हणतात आपल्या? होडे.